जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
वादक आजच्या कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. आदरणीय हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज तुम्हालाही दंडवत करतो आणि आदरणीय अजय महाराज तुम्हालाही दंडवत करतो. माझी या दोन्ही मृदंग वादकांकरता एकदा हृदयापासून जोरदार टाळी वाजवा मस्त पैकी. आजच्या पवित्र कीर्तन साध्यकरता अत्यंत गोड गायनाची साथ आदरणीय श्री दीपक महाराज तुम्हालाही दंडवत करतो. आदरणीय हरिभक्तपरायण मच्छिंद्र महाराज श्री महाराजांनाही दंडवत करतो. माझ्या संगतीला आलेले महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार ज्ञानोबारायांच्या सद्गुरू जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांचा व्याकरणाच्या बाबतीत पहिला नंबर आलेला आहे, महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक श्री महाराजांनी श्रद्धेनं ज्यांचा सत्कार सन्मान करावा, आदरणीय माऊली महाराज श्री महाराजांनाही दंडवत करतो. पंचक्रोशीतून आलेली सगळी गावकरी भजनी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आलेल्या मायबापाला विनंती आहेत, माझे या बाल गोपाळ या बाळांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा मस्त. बस महाराज तुम्हाला दंडवत करतो. विनेकरी बाबा तुम्हाला दंडवत. आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे शिक्षक आमदार, वा वा आमदार साहेब आमच्या कीर्तनाला आज काय मजा आहेत मस्त बाई. वा, असं वाटायला लागलं ना का तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवराय येऊन बसायचेत ना. आपल्या कीर्तनाला आमदार आले म्हणजे आपण सुद्धा भाग्यवान आहेत मस्त पैकी. याचं कारण असं आहे, मी वर्णन का करतो की चांगला संदेश सामान्य जीवापर्यंत पोहोचावा याच्याकरता. आमदार साहेब तुम्हालाही दंडवत, हं? माझ्या भावांना तुम्हालाही दंडवत करतो, माझ्या दादांना तुम्हालाही दंडवत करतो, माय तुम्हालाही दंडवत करतो, माझ्या बहिणीनं तुम्हालाही दंडवत करतो. श्री संताची या माता चरणावरी,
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 हे करे दंडवत.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी,
विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी,
विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी,
विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी,
वाढले अंतरी प्रेम सुख,
वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख.
वा युट्यूब आले दादा तुम्हाला दंडवत, हा मस्त बहुत बढिया, तुम्हाला दंडवत करतो मस्त पैकी. सगळं कीर्तन टाका चालीस, नाही तर मी युट्यूब लावू देणारा महाराज नाहीये. याचं कारण असं असं मोकळं कीर्तन करता येत नाही मस्त पैकी. उद्या नाही लावता येणार बघा तुम्हाला युट्यूब वगैरे काय नाही. आमच्या बाबाला युट्यूब नाही चालत, म्हणजे इंदुरीकर बाबाला काय लागत नाही, फक्त समाज लागतो. हा आता ऐका ऐका, पण काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्त कीर्तन टाकायचं.
आज पहिला दिवस आहे आपला सप्ताहाचा, पहिला दिवस आहे. आता थोडंसं इकडं तिकडं होणार, सिस्टीम थोडीशी होणार, मृदंगाचा आवाज, गायकांचा आवाज उद्यापासून मस्त सुरळीत होणार. आज माझ्याकडे एकच काम दिलं आमच्या मोहन महाराजांनी. बरं का, आज मोहन महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या लाडक्या कीर्तनकार आमच्या भगिनी कांचनताई जगताप यांच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. आणि म्हणून मोहन महाराजांनी माझ्याकडे एकच काम दिलं बरं का बदलापूरकर, आज माझ्याकडे फक्त पात्रावळी वाढण्याचं काम आहे तुमच्याकरता, पहिला दिवस. मग उद्यापासून तुम्हाला गुलाबजाम, बासुंदी, बर्फी अशी चांगली चांगली पदार्थ खायला मिळणार आहे ना. तोंडाला पाणी नका येऊ तुमच्यावाल्या, अशी गोड गोड पदार्थ खायला मिळणार आहे. पण बदलापूरकर तुम्हाला कितीही गोड गोड जरी पदार्थ खायला जरी मिळाले ना, पण पात्रावळी मात्र आपलीच असणार, एवढं ध्यानात ठेवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सहजासहजी पहिला दिवस म्हणलं का महाराज ना करतात, नाही नाही, पहिल्या दिवशी सुद्धा नामचिंतन घडायला पाहिजे, मजा असते नामचिंतनामध्ये. आता ऐका, आपल्या जीवनामध्ये नामसाधना ही महत्वाची आहे आणि त्याच्या संगतीला संगत सुद्धा. संगत जर चांगली असेल तर आपल्या जीवनात नामसाधना घडेल. का आम्ही नामसाधना करायची जी या कलियुगामध्ये? महाराजांची खूप गोड भाषा आहे. आता याला त्याला एकदा शास्त्र सांगतो की कोणत्या कोणत्या युगामध्ये काय काय साधनं केल्या जायची देवाच्या प्राप्तीकरता. कृतयध्यायतो विष्णू त्रेतायम यजतो मखै द्वापारे परिचर्यानां कलौ तत हरि कीर्तनात्. कृतयध्यायतो विष्णू, कृतयुगामध्ये त्या परमात्म्याच्या प्राप्तीकरता ध्यान केल्या जायचे. कृतयध्यायतो विष्णू त्रेतायम यजतो मखै, त्रेतायुगामध्ये त्या परमात्म्याच्या प्राप्तीकरता यज्ञ केले जायचे. द्वापारे परिचर्यानां, द्वापर युगामध्ये त्या परमात्म्याच्या प्राप्तीकरता तपश्चर्या करावं लागायची. आणि या कलियुगामध्ये, या कलियुगामध्ये कलियुगामाजी करावे कीर्तन.
महाराजांची खूप गोड भाषा आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. आम्हाला नामसाधनच करावं लागेल, पण नामसाधना घडण्याकरता आमच्या जीवनामध्ये संगत महत्वाची. ऐका, आता अभंगाला सुरुवात झाली. हे मानवी जीवन मिळालं बदलापूरकर, खूपच गोड नाव आहे हो आपल्या गावाला. या या गावाला जन्माला आलो ना, बदला महाराज म्हणतात, बदला बदला लक्षात आला ना. हे मानवी जीवन मिळालं बदला, बदला म्हणजे वारकरी वा, हेच बदलापूरकरांना सांगायचं, हे संतांची भाषा आहे. बदला, बदल घडावा आमच्या जीवनामध्ये बदलापूरकर. आणि तुम्ही बदललेले आहात गाड्या, हे त्याची फलश्रुती आजच्या कीर्तनामध्ये पाहण्याकरता. हे मानवी जीवन मिळालं बदलापूरकर, या मानवी जीवनाला एक दिवस आपल्याला धन्यतेला प्राप्त करायचं. मग धन्यतेला प्राप्त करत असताना या मानवाच्या जीवनामध्ये संघ महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे? काय महत्वाचं आहे? त्याचं कारण असं आहे बदलापूरकर, माणूस घडतो तो सुद्धा संगतीनं आणि माणूस बिघडतो तो सुद्धा संगतीनं. महाराजांचं खूप गोड प्रमाणे महाराज म्हणतात, अरे माणसाचा उद्धार होतो तोही संगतीनं आणि माणसाचं पतन होतं तेही पतन उद्धार संगाचा महिमा, पतन उद्धार संगाचा महिमा, त्याच्यावे अधमा संत सेवे, त्याच्यावे अधमा संत सेवे.